हाय, हॅलो, नमस्कार. मी Amarjyoti Khedkar. आज आपण लाल भोपळ्याची भाजी बघतोय. ही भाजी फारच छान लागते आणि ह्या दिवसात म्हणजे लाल रंगाची फळं किंवा लाल म्हणजे अशी केशरी रंगाची फळं किंवा भाज्या खाव्या म्हणजे त्याच्यामुळे आपली प्रतिकारशक्ती वाढते आणि आपल्याला पावसाळ्यात जे आजार होतात, त्रास होतात ते होत नाही. त्यामुळे आज आपण लाल भोपळ्याची भाजी बघतोय. हे बघा, मी पाव किलोच लाल भोपळा आणला होता. तर हा मी त्याची सालं काढली आणि असा चिरून घेतला आहे. तर हा असा का हा बारीक चिरला आहे, हा बघा, कारण हे सालाकडची म्हणजे ही सालं काढल्यानंतरचा जे भाग असतो तो मी बारीक बारीक चिरून घेतला आहे, कारण हे थोडं कडक असतं आणि हे खूप सॉफ्ट असतं, म्हणून ह्याचे मोठे मोठे तुकडे करून घेतले. आधी फोडणीला मी हे घालणार आहे, मग हे थोडंसं मऊ पडलं की हा घालणार आहे, म्हणजे नाहीतर मग हे दोन्ही एकत्र घातलं ना तर काय होतं, ही जी आहे भाजी ती पटकन म्हणजे हे हा भाग आहे तो लवकर शिजतो आणि हा जरा पाठी म्हणजे सालाकडचा भाग असल्यामुळे शिजायला वेळ लागतो आणि मग तिथपर्यंत ह्याचा एकदम गाळ होऊन जातो, म्हणून मी असं करते. त्याच्यानंतर फोडणीसाठी मोहरी, हिंग, कढीपत्ता, मिरची आणि थोडासा ह्याच्यात मी गूळ घालणार आहे, वरतून खोबरं कोथिंबीर घालणार आहे, फो हळद घालणार आहे आणि मीठ घालणार आहे. बस, ह्याची एवढीच तयारी असते, ह्याला जास्त काही लागत नाही. ही भाजी एकदम छान लागते, माझ्या नातीला तर खूपच आवडते. आणि जेवताना म्हणजे खाताना आहे ना तुम्ही दही वगैरे त्याच्यात त्याच्याबरोबर थोडंसं त्या दही घातलं ना तर फारच छान लागते. आणि म्हणजे आपण रायता करतो तर रायत्यामध्ये आपण म्हणजे मी रायता करताना भोपळा किसून घेते आणि त्याला फोडणी घालून एक वाफ काढते. तर ही भाजी करून भाजी जर उरली थोडीशी तर त्याच्यामध्ये दही घालून आपल्याला संध्याकाळसाठी रायता पण करता येतो, म्हणजे दोन्ही होतं. किंवा तुम्ही खाताना ह्याच्यात दही घातलं तर रायत्यासारखं लागतं आणि ते ते खूप चविष्ट लागतं आणि पोळीबरोबर तर खूपच छान लागतं. आणि त्यात थोडासा गूळ घातल्यामुळे त्याला छान चव येते आणि थोडं दही घातलं की थोडंसं आंबट थोडं गोड असं छान लागतं. तर ह्या ही भाजी आता आपण बघूया कशी करायची. हे बघा, मी एक मोठा टेबलस्पून तेल घातलं होतं आणि त्याच्यामध्ये मी मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि मिरची अशी फोडणी करून घेतली. मी फोडणी का करून घेते कारण मला एक्झॉस्ट लावायचा असतो, चिमणी लावायची असते आणि मग त्याचा आवाज असा घो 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 येत राहतो व्हिडिओमध्ये, म्हणून मी फोडणी करून घेतली आहे. आता मी हे आधी सालवाला आहे जे भोपळा तो टाकते ह्याच्यामध्ये. सालावाला भोपळा टाकून तो थोडासा परतून घेणार आहे मी आणि थोडा मऊ पडला की मग दुसरा जे सॉफ्ट आहे भोपळ्याचे फोडी केलेल्या त्या टाकणार आहे. तर हे मी ते सालावाला भोपळा टाकला आहे ह्याच्यामध्ये. आता थोडं झाकण ठेवून याला एक वाफ काढून घेते.
हे बघा, आता हे बघूया आपण. आता ह्याला चांगली वाफ आली आहे, थोडासा तो वाफेमध्ये शिजला गेला आहे. आता मी ह्या ज्या मोठ्या फोडी आहेत त्या टाकते, म्हणजे त्याच्याबरोबर हे शिजून जाईल सगळं. आणि हळद घालणार आहे. ह्याला काही जास्त मसाले वगैरे लागत नाही, ही अशीच भाजी छान लागते. आणि म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसात आपल्याला खूप मसालेदार भाज्या वगैरे खायला नको वाटतं, म्हणजे किंवा एक दिवस आपण आदल्या दिवशी काय असं खाल्लेलं असेल, पावभाजी किंवा काय पाणीपुरी काय केलं असेल की दुसऱ्या दिवशी असं वाटतं जरा लाईट खावं, मग अशा वेळेला ही भाजी खूप छान लागते पण, आणि दही घालून तुम्ही खाल्ली तर खूपच त्याला टेस्ट येते. आता हे बघा, ही भाजी मी झाकण ठेवून शिजत ठेवते. ह्याला काय पाणी वगैरे घालायचं नाही, त्याचं त्यालाच पाणी सुटतं. आता झाकण ठेवून शिजत ठेवूया आपण. शिजली की मी दाखवते तुम्हाला. हे बघा, आता मी झाकण काढते. ही भाजी शिजलेली आहे. साधारण पाच ते सात मिनिटात ही भाजी वाफेवरच शिजते, त्याला पाणी बिणी घालायची गरज नाही. हे बघा, आता शिजली आहे, दिसते म्हणजे ते भाजी अशी मऊ मऊ झाली आहे, अशी छान झाली आहे, शिजली आहे. आणि त्याच्यात आता मी थोडं मीठ घालते आणि गूळ घालते. आता गूळ तुम्हाला किती आवडतो त्याप्रमाणे घाला. आम्हाला थोडीशी गोडसर आवडते, म्हणजे मी एवढा सगळा नाही घातला, ह्यातला अगदी थोडा काढून ठेवला आहे की थोडासा एवढा एवढा, हे बघा एवढा गूळ टाकला आहे मी. हा गूळ आहे, कारण भाजीचा रंग आणि गुळाचा रंग सारखाच दिसतो. एवढा गूळ टाकला आहे मी, पण थोडीशी गोड असली ना की छान लागते. आता हा गूळ विरघळून द्यायचा चांगला. मीठ आणि गूळ सगळीकडे लागलं की त्याच्यामध्ये आपण खोबरं आणि कोथिंबीर घालणार आहोत. की आपली भाजी तयार. म्हणजे अगदी मोजून सात आठ मिनिटात ही भाजी होते. थोडा वेळ मी त्याच्यावर झाकण ठेवते, म्हणजे वाफ वाफेमध्ये चांगलं विरघळेल. बघा आता वाफेमध्ये हा बघा दिसतोय तुम्हाला गूळ सगळा विरघळला आहे याच्यात. चांगलं ढवळून घ्यायचं. तर आपली छान भाजी तयार आहे. तर ह्याच्यामध्ये फक्त खोबरं कोथिंबीर घालणार आहोत आपण.
आणि मी आता हे ढवळणार नाही, अशीच वाफेमध्ये बंद करून ठेवून देते. आता आपली भाजी तयार आहे. तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही करून बघा किंवा तुम्ही कशी करता मग ते मला सांगा. प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या असतात, पण आम्ही अशी करतो. आणि सांगितलं ना, तर ही आजची भाजी तर खूपच कमी आहे, पण जर आपल्याला भाजी जास्त असेल आणि उरली तर संध्याकाळी त्याच भाजीत आपण थोडासा बारीक कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि दही असं घातलं की त्याचा रायता होतो. तर करून बघा. धन्यवाद. तुमच्याकडे पण असे स्टिकर वगैरे तुम्ही कुठे मॅग्नेट गेलात तुम्ही कुठे की गोळा करून लावता का फ्रीजमध्ये? आमच्याकडे सगळ्यांना अशी खूप आवड आहे. म्हणजे कुठेही गेले, म्हणजे माझी मुलगी, <clears throat> मुलगा, सून, जावई, कोणी कुठेही गेले ना तर असे घेऊन येतात. माझ्याकडे अजून खूप हे होते, मॅग्नेट होते, तर पण आता माझी नातीला लहान असताना तिला हे सगळे काढून द्यायला लागायचे खेळायला, तर ती खेळत बसायची त्याच्याबरोबर, त्यामुळे बरेचसे मॅग्नेट माझे तुटलेले आहेत. पण बघा किती छान, म्हणजे सगळ्या आपण जातो तिकडची आठवण एक छान राहते. त्यामुळे हे असे मॅग्नेट गोव्याचं आहे, नंतर इथे हे आहे ऑस्ट्रेलियाचे आहे, ऑस्ट्रेलियाचा आहे, स्वीडनचा आहे, नंतर सिडनी आहे, सिडनीचा, नंतर राज राजस्थानला गेले होते ते राजस्थानचा आहे. म्हणजे आम्ही जिथे जातो तिथले असे मॅग्नेट गोळा करून ठेवतो, म्हणजे मग आठवण म्हणून छान राहतं असे. आणि असे काही काही घेतलेले असे आहेत ते पण आहेत, म्हणजे आवडले म्हणून घेतले. हे पर्थचं आहे. पर्थला आम्ही राहत होतो तिकडे पाच पाच महिने, तर त्यावेळेला ते पर्थ इतकं सुंदर आहे, म्हणजे मला खूपच आवडलेलं पर्थ. तर ते हे पर्थचं म्हणजे एक मॅग्नेट ठेवलं आहे, पण पर्थ बघायला म्हणजे फिरायला खूपच सुंदर आहे. नंतर हे बालीचं आहे, व्हिएतनामचं होतं, बरंच अजून खूप होते, पण सगळे असे तुटले किंवा पड पडले, पडून खराब झाले, असं झालं आहेत काय काय. पण असे हे एक आठवण म्हणून आपण लावतो तर ते खूप छान म्हणजे आठवण राहते आपली, किंवा कधी बघितलं की आपल्याला त्या मॅग्नेटकडे बघितल्यावर काय काय गोष्टी आठवतात. ह्या माझ्या नातीचा आहे फोटो.
तर असे हे एक आठवण म्हणून फ्रीजला पूर पूर्वी तर असं होतं की जागा नव्हती, एवढा फ्रीज भरलेला होता. पण आता ठीक आहे, म्हणजे आता थोडे राहिलेत, काही काही पडून तुटलेत. तुम्हाला पण अशी आवड आहे का? हे माझ्या नातीच्या शाळेमध्ये ग्रँड पॅरेंट्स डे म्हणून होता, त्यावेळेला त्यांनी असे एक हे दिले होते आम्हाला. ते सुद्धा म्हणजे आता त्याला खूप वर्ष झाली, पण तरी मी आठवण म्हणून ते ठेवलं आहे की एक छान आठवण राहते म्हणून. जितके दिवस आता अर्थात ते ह्याचंच आहे, कागदच आहे, पण जितके दिवस चांगला राहील तितके दिवस ठेवायचं एक आपल्या आठवणी म्हणून. तुम्हाला पण असं आवडत आवडतं का? म्हणजे तुम्ही पण ठेवता का? मला सांगा नक्की. धन्यवाद.